शिवाजी महाराज की. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. तर शक्तिपीठ महामार्गाचे घोषणा झाल्यापासून राज्यामध्ये शक्तिपीठ विरोधक शेतकऱ्यांची बाजू घेण्याची भूमिका गेली 1.5 वर्षापासून जे सातत्यानं लढवत आहेत ते तुम्हाला सगळ्यांचे राज्यातील शेतकऱ्यांचे नेते आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब हे मणेराजुरी गावामध्ये या गावात होणारी मोजणी बंद पाडण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं पहिल्यांदा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर आम्ही अंजनी, कवलापूर, माधवनगर आणि पद्माळे या पाचही गावामध्ये आज मोजणी आहे. म्हणजे सरकार पहिल्या टप्प्यामध्ये आपण एखाद्या गावात मोजणी असली की सगळ्या गावामध्ये बाकीच्या गावातले शेतकरी मोठ्या संख्येने जात होतो आणि त्या ठिकाणी विरोध करत होतो. त्यामुळे या सरकारनं ही भूमिका घेतली की शेतकऱ्यामध्ये फूट पाडूया, जिथले शेतकरी तिथेच राहिले पाहिजेत, हे शेतकरी एकत्रित आले नाही पाहिजेत. त्यामुळे एकाच दिवशी 5-5 गावातल्या मोजण्या घ्यायचं साहेब त्यांनी नियोजन केलं. पण तरी सुद्धा आम्ही पद्माळेमध्ये कर्नाळ आणि सांगलीवाडीतले शेतकरी पाठवले, माधवनगरला आम्ही बुधगावचे शेतकरी पाठवले. कौलापूर हे गाव मणेराजूर सारखं सक्षम आहे आणि त्यामुळे मनेराजूरमध्ये आपण वजरचौंड्याचे पण आलेत, नागावचे पण आलेत आणि मतकुणकीचे पण शेतकरी आलेले आहेत, गव्हांचे पण शेतकरी आलेले आहेत. अंजनीमध्ये आपण डोंगरसोनी आणि सावळतचे शेतकरी बोलवलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ सरकार जसे पावले टाकते त्याच पद्धतीने आपणही आपल्या आंदोलनाची दिशा आणि आंदोलनाची भूमिका ठरवून पुढे काम करतोय. मात्र शक्तिपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचाच, रेटायचाच, शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवायचाच, ही भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतली आहे.